छत्रपती संभाजी राजांनी कधीच जाती व्यवस्था मांडली नाही. खालच्या जातीतल्या लोकांबरोबर ते राहायचे, त्यांच्या समारंभात लग्नात ते जायचे, त्यांच्या सुखदुःखात ते त्यांच्यासोबत असायचे. ज्यांना स्पर्श करणे सुद्धा अपवित्र मानले जायचे अशा लोकांच्या घरी ते चटणी भाकरी खात असे. छत्रपती संभाजी राजांनी संस्कृतचा अभ्यास करून चार नामवंत असे ग्रंथ लिहिले. अशा माझ्या राजावर bollywoodने नुकताच chhaava नावाचा चित्रपट प्रदर्शित केला. चित्रपट एकदम उत्कृष्ट दर्जाचा, उत्तम अभिनयाचा, कौतुकास्पद आहे. पण अजून या चित्रपटात जर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केल्यानंतर पुढे तुळजापुरात हत्या होईपर्यंत का कुठल्याच मावळ्याने त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला नाही आणि जर केला असेल तर तो निर्मात्याने दाखवला असता तर या चित्रपटाला अजून भारदस्तपणा आला असता. छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अशाच काही लोकांची नावे माझ्या वाचनात ऐकण्यात आली, ती आज मी तुम्हाला सांगते. मग भलेही ती लोक कुठल्या जातीची, धर्माची का असेना, कारण की इतिहास हा कुठल्याही जातीच्या बंधनामध्ये बांधलेला नसतो, निष्ठेचा, सेवेचा असतो, प्रेरणास्तंभ, प्रेरणास्रोत असतो, कारण की इतिहासातूनच प्रेरणा मिळते. तो तशाचा तसाच पुढे आणला पाहिजे, मोडून तोडून नाही. परंतु कुठल्याच पात्रावर, व्यक्तीवर अन्याय होता कामा नये. त्यांचा त्याग, बलिदान हे पुढच्या पिढीला समजायला पाहिजे. म्हणजे मराठ्यांचा इतिहास सुद्धा हा प्रेरणेचा झरा कायम लखलखीतच राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातलं एक नाव म्हणजे जोत्याजी केसरकर. पन्हाळ्याच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पुनाड या गावच्या जोत्याजी केसरकर यांना जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेची बातमी कळाली तेव्हा ते जेवणाच्या ताटावरून उठले. जोत्याजी केसरकर हे महाराजांच्या बरोबर नेहमी असायचे. महाराजांना कैदेतून सोडवायचे असा निश्चय करून जोत्याजींनी सैन्य गोळा केले. शंभूराजांना सोबत घेऊन मुकर्रब खानाने आंबाघाट ओलांडला. येलूर, कोकरूड या मार्गाने रस्त्याने खान आता घाटावर 32 शिराळा या गावाजवळ आला होता. सगळीकडे भीतीचं वातावरण होतं. मराठे पांगलेले होते. अशा अवस्थेत देखील जोत्याजींनी काही तासात 100 मावळे खानाच्या सैन्यावर छापा घालण्यासाठी तयार केले. जोत्याजी आणि 100 मावळ्यांनी खानाच्या सैन्यावर हल्ला केला. 100 मावळ्यांनी एकीकडे गोंधळ उडवून दिलेला असताना जोत्याजी सेनेच्या मधोमध घुसून संभाजी राजांचा शोध घेत होते. जोत्याजींच्या बरोबर अप्पा शास्त्री दीक्षित पण होते. खानाचे सैन्य बेसावध तर नव्हतेच, कारण की त्यांच्या जन्मात कधी झाली नसती एवढी मोठी कामगिरी मुकर्रब खानाकडून झाली होती. छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या हाती लागले होते. ते बेसावध राहणारच नव्हते. त्यामुळे जोत्याजी आणि अप्पा शास्त्री हे दोघे आणि 100 मावळे खानाच्या सैन्याच्या तावडीत सापडले. तुफान कापाकापी झाली. या कापाकापीत अप्पा शास्त्री दीक्षित आणि अनेक मावळे हुतात्मे झाले, पण संभाजी महाराजांना ते सोडू शकले नाही.
पण जोत्याजी केसरकर जखमी अवस्थेत या गराड्यातून बाहेर पडले. जोत्याजी केसरकर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता, कारण की त्यांच्या मनात सतत एक खंत होती की आपण आपल्या राजाला सोडू शकलो नाही आणि आपण मात्र जिवंत आहोत, याचंच त्यांना सगळ्यात जास्त दुःख होत होतं. मग त्यांनी ठरवले की आता आपण उरलेलं सगळं आयुष्य संभाजी महाराजांच्या कुटुंबासाठी घालवायचं. जोत्याजी छत्रपती संभाजी महाराजांबरोबर नेहमी असायचे आणि आज महाराज त्यांच्याबरोबर नसणे ही गोष्ट जोत्याजी सहन करू शकत नव्हते. मग जोत्याजींनी पुढे जो त्याग केला तो बघितला तर तुम्हाला कळेल की स्वामीनिष्ठा, आपल्या राजाविषयी इमान भक्ती काय असते, मित्रप्रेम काय असते, कुठल्या पद्धतीने लोक आपलं आयुष्य आपल्या राजाच्या चरणावर वाटायला घालवायला तयार असतात. रायगडावर महाराणी येसुबाई, युवराज शाहू आणि इतर राज परिवार होता. त्यांना वाचवणं देखील गरजेचं होतं. म्हणून जोत्याजी केसरकर सरळ रायगडावर गेले. येसुबाईंच्या निर्णयाप्रमाणे राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि येसुबाई व युवराज शाहू यांच्याबरोबर जोत्याजी केसरकर रायगडावरच राहिले आणि त्यांनी पुढे 8 महिने रायगड लढवला. 8 महिन्यानंतर जेव्हा येसुबाई आणि युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत सापडले त्यावेळेस जोत्याजींनी स्वतःला देखील कैद करून घेतले. खरं तर त्यांच्या पुढे रायगड सोडून पळून जाण्याचा मार्ग देखील होता. अनेकांनी तो स्वीकारलेलाही होता. पण जोत्याजी केसरकर मात्र औरंगजेबाच्या कैदेत हसत हसत गेले. पुढची 18 वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेत राहिले आणि त्यांनी शाहू महाराजांची आणि येसुबाईची त्या कैदेत असताना सेवा केली. मराठ्यांचे हल्ले आणि बेसुमार पाऊस यामुळे बादशाही छावणीत अन्नधान्य आणि लाकडाची टंचाई असायची. त्यावेळी येसुबाईंना आणि बाळ शाहू यांना उपास पडू लागले. तेव्हा ज्योत्याजींनी तेलात काकडं भाजून त्यावर भात करून महाराजांना घातल्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात आढळतो. काकडा म्हणजे एका काठीला कपडा गुंडाळून त्यावर काहीतरी जळणारे तेल किंवा रॉकेल पदार्थ टाकून त्याला आग लावल्यास त्यातून उजेड व काही प्रमाणात उष्णता मिळते. अशा प्रकारची राजाविषयीची निष्ठा, इमान ज्योत्याजींच्या पदरी होती. एवढेच नाही तर युवराज शाहूंचा औरंगजेबाच्या कैदेत असतानाच लग्न लावण्याचं काम देखील ज्योत्याजींनी केलं होतं. अशा जोत्याजी केसरकरांना chhaava चित्रपटात विसरायला नको होतं. आपल्या संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न जोत्याजी केसरकरांनी केला होता. ज्योत्याजींच्या मृत्यूनंतर युवराज शाहूजी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाने साताऱ्यात एक पेठ उभी केली आणि तिला नाव दिलं केसरकर पेठ, जी आज देखील साताऱ्यात आहे. दुसरं नाव आहे रायप्पा महार. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर मोसे घाटीमध्ये तेव्हा तव नावाचं गाव होतं. रायप्पा महार हे संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते आणि जिवलग मित्रही होते. छत्रपती संभाजी महाराजांची सावली बनून जो राहिला तो होता रायप्पा महार. पन्हाळ्यावर जेव्हा संभाजी महाराज कैद होते तेव्हा रायप्पा त्यांच्यासोबतच होते. संभाजी महाराज जेव्हा दिलेर खानाच्या गोटामध्ये जाऊन राहिले, तो एक राजकारणाचा भाग होता, तेव्हा सुद्धा रायप्पा महार त्यांच्यासोबतच होते. आणि जेव्हा पोर्तुगीजांवर संभाजी महाराजांनी आक्रमण केले तेव्हा सुद्धा रायप्पा महार त्यांच्यासोबत होते. जंजिऱ्याचा जो सिद्धी आहे तो स्वराज्याला ताप द्यायचा म्हणून संभाजी राजांनी सिद्धीवर जी मोहीम उघडली होती आणि तो अजिंक्य असणारा जंजिरा सुद्धा त्यांनी दणाणून सोडला होता. म्हणजे जवळजवळ स्वराज्यातच येणार होता. पण हसन खान यांनी आक्रमण केल्यामुळे गोंधळ झाला. त्यावेळेस सुद्धा रायप्पा महार संभाजी राजांसोबतच होते. म्हणजे संभाजी राजांची सावली देखील अंधारात राहणार नाही असा अंधारात सुद्धा रायप्पा महार संभाजी राजांसोबत राहत असे. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी शंभू राजांनी पूर्ण दरबारात रायप्पाचा सन्मान केला होता. पण दुर्दैवाने संभाजी महाराजांना जेव्हा संगमेश्वरला अटक झाली त्यावेळेस रायप्पा महार तिथे नव्हते. जेव्हा मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना पकडून बहादूरगडाकडे आणले, जेव्हा ही गोष्ट रायप्पा महाराला कळाली तेव्हा ते काही सैनिक घेऊन त्यांचा पाठलाग मागोबा करून बहादूरगडावर पोहोचले व पाण्यावाल्याची वेशभूषा करून तिथे पाणी देत राहिले. तेव्हा तिथे त्यांना कळाले की इथे मुघलांच्या छावणीत कुणाची धिंड काढण्यात येत आहे. तेव्हा रायप्पा महार पाणी देत देत त्या दिंडीमध्ये संभाजी महाराजांजवळ गेले व तिथली आपल्या राजाची झालेली दुर्दशा परिस्थिती पाहून त्यांचे धैर्य सुटले. त्यांनी लगेच त्यांच्या कमरेतील तलवार समशेर काढली व सपासप वार करायला सुरुवात केली. शंभू राजांना वाचवायला रायप्पा महार लाखोच्या मुघल सैन्यावर चालून गेले. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना फक्त एवढेच दिसत होते, हेच वाटत होते की आता फक्त माझ्या राजाला मला सोडवायचं आहे. या एकाच उद्देशाने त्यांनी तिथे रक्ताचे पाट वाहिले. रायप्पा महारांना फक्त एकच विचार होता, या गराड्यातून माझ्या राजाला सुखरूप बाहेर काढायचं. पण शेवटी 5 लाखाची छावणी होती ती मुघलांची. एकट्या रायप्पाची ताकद कुठपर्यंत पुरणार होती? आणि मग एका दुसऱ्या टोळीने तिथे रायप्पा महाराला चारी बाजूंनी घेरले आणि रायप्पा महारावर सपासप अशा तलवारीचे वार केले आणि रायप्पा महाराचे त्या जागेवर शंभू राजाच्या समोर तुकडे तुकडे खांडोळे करण्यात आले. रायप्पा महारांचे रक्त संभाजी महाराजांच्या पायावर पडले व शेवटच्या क्षणाला संभाजी राजांच्या बलिदान देण्याच्या अगोदर या रायप्पा महाराने स्वतःचं बलिदान शंभू राजांसाठी आणि स्वराज्यासाठी दिलं आणि आपल्या रक्ताने संभाजी महाराजांच्या पायाचा अभिषेक घडवला, अभिषेक केला. पण दुर्दैवाने हे पात्र, हे व्यक्ती सुद्धा chhaava चित्रपटात दाखवलेले नाही. तिसरं नाव होतं गणपत महार. त्यांना गोविंद महार देखील बोलत असे. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे 40 दिवस हालहाल करून हत्या केली आणि त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे इंद्रायणी नदीला वाहून देण्यात आले.
जेव्हा जना परडीन नदीवर कपडे धुण्यासाठी गेली तेव्हा तिथे तिला समजले की नदीत जे मांसाचे तुकडे वाहतात ते आपल्या संभाजी महाराजांचे आहेत. मग ती लगेच गावात महारवाड्यात येऊन सांगू लागली. तेव्हा औरंगजेबाने फरमान आदेश काढला की जर कोणी या संभाजी महाराजांच्या तुकड्यांना हात लावेल किंवा त्यांचा अंत्यविधी करेल त्याची सुद्धा अवस्था या संभाजी महाराजांसारखीच होईल. त्यामुळे सगळीकडे दहशतीचं भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. पण अशा वेळेस सुद्धा काही महारवाड्यातील तरुण पुढे येऊन नदीतून तुकडे जमा करून त्यांना शिवून अंत्यविधी करण्यास तयार झाले. पण औरंगजेबाच्या भीतीमुळे कुठे अंत्यविधी करायचा? अशा वेळी गणपत महार पुढे आले व त्यांनी जागा दाखवून शंभू राजांच्या मृतदेहाला अग्नी दिला. त्यांना एवढेच वाटले की हे आमचे राजे आहेत, त्यांना आम्ही असे सोडू शकत नाही, आम्ही त्यांचा अंत्यविधी करू. पण जेव्हा औरंगजेबाला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने संभाजी महाराजांचे तुकडे गोळा करून त्यांना शिवून अंत्यविधी करणाऱ्या गोविंद महार बरोबर त्यांच्या घरातल्या एकूण 64 जणांची हत्या केली. म्हणजे ते स्वतः तर मेलेच, पण त्यांचे बरेच नातेवाईक पण मारले गेले. ज्यांनी आपल्या राजासाठी आपले सर्वस्व पणाला लावले अशा थोर शहीद हुतात्मा वीरांना माझा मानाचा मुजरा. तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही लेखक नामदेव जाधव यांचं खरा संभाजी हे पुस्तक सुद्धा वाचू शकता. जे अशा प्रकारचे उल्लेख आहे ते इतिहासाच्या पानात आहेत. ते चित्रपटात आले असते तर त्या काळाचा थरार अजून समजला असता. हा महाराष्ट्राचा जर इतिहास चित्रपटात पाहायला मिळाला असता तर डोळ्याचे पारणे फिटले असते.